नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट, बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला, आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. मुंबई येथील आजचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल लोकल या जातीचा. शहादा येथील दर आहे सहा हजार बावीस रुपये क्विंटल. पुणे येथील दर आहे आठ हजार चारशे, दोंडाईचा पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, बार्शी वैराग पाच हजार तीनशे एक्क्याऐंशी, नांदेड पाच हजार रुपये क्विंटल, माजलगाव पाच हजार तीनशे एकोणनव्वद, चंद्रपूर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, राहुरी वांबोरी पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, चाळीसगाव पाच हजार सत्तावीस रुपये क्विंटल, भोकर पाच हजार दोनशे एक रुपये क्विंटल, कारंजा पाच हजार पाचशे पंचवीस रुपये, श्रीरामपूर पाच हजार रुपये क्विंटल, करमाळा पाच हजार शंभर, आष्टी वर्धा पाच हजार तीनशे पंचवीस, राहता पाच हजार दोनशे एक, दोंडाईचा पाच हजार आठशे बेचाळ, शिरापूर सहा हजार साठ, चिखली पाच हजार दोनशे, मलकापूर पाच हजार चारशे पासष्ट, दिग्रस पाच हजार तीनशे नव्वद, शिरपूर आठ हजार तीनशे पन्नास.